सोलापूर शहराचं श्रद्धास्थान असलेल्या आजोबा गणपती येथे सामूहिक अग्निहोत्र व अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. रविवारी पहाटे पाच वाजल्यापासून येथे महिलांची मोठ्या संख्येने अथर्वशीर्ष पठणासाठी गर्दी झालेली पाहावयास मिळाली. मुख्य पुरोहित पंडित वेणुगोपाल जिला पंतलू, राष्ट्रीय अध्यक्ष अखिल भारत हिंदू बहुभाषिक पौरोहित्य संघ मुख्य पौरोहित्याखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात असंख्य महिलांची उपस्थिती होती. सामुदायिक अथर्वशीर्ष सामुदायिक अथर्वशीर्ष पठणाच्या अगोदर गणेशाची सुमधुर असं गीत सादर करण्यात आलं.
सूर निरागस हो, सूर निरागस हो, सूर निरागस हो, गणपती सूर निरागस हो. शुभनयना करुणामय, शुभनयना करुणामय, गौरी हर श्री वरद विनायक, शुभनयना करुणामय, गौरी हर श्री वरद विनायक, ओंकार गणपती, ओंकार गणपती, अधिपती सुखपती छंदपती गंधपती, अधिपती सुखपती छंदपती गंधपती, लीन निरंतर हो, लीन निरंतर हो, सूर निरागस हो, सूर निरागस हो, गणपती सूर निरागस हो. मोरया सूर निरागस हो, सूर निरागस हो, सूर निरागस हो, गणपती सूर निरागस हो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ಶಿವ ಫಲದಾಯಕ ನೀನೇ ವಿನಾಯಕ, ಫಲದಾಯಕ ನೀನೇ ವಿನಾಯಕ, ನೀ ಫಲದಾಯಕ ನೀನೇ ವಿನಾಯಕ, ನೀ ಫಲದಾಯಕ ನೀನೇ ವಿನಾಯಕ, ಫಲದಾಯಕ ನೀನೇ ವಿನಾಯಕ, ಫಲದಾಯಕ ನೀನೇ ವಿನಾಯಕ, ಕಾರ್ಯಾರಂಭದಿ ಭಜಿಸುವೆ ನಿನ್ನ.
यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्तांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी आजोबा गणपती मंदिर प्रतिष्ठानच्या पदाधिकारी तसंच श्रद्धानंद तालीम आणि शहरातील इतर असंख्य भाविकांनी प्रयत्न केले.
यज्ञदान्तपकर्म स्वाध्याय निरतो भवेत्. एष एव हि श्रुत्युक्तः सत्यधर्मः सनातनः. सत्यं शरणं गच्छामि, सत्यधर्मं शरणं गच्छामि, सत्यधर्मसङ्घं शरणं गच्छामि, सत्यं शरणं गच्छामि, सत्यधर्मं शरणं गच्छामि, सत्यधर्मसङ्घं शरणं गच्छामि, सत्यं शरणं गच्छामि, सत्यधर्मं शरणं गच्छामि, सत्यधर्मसङ्घं शरणं गच्छामि. गणपती बाप्पा. आता सगळे जागेवर बसा, आता शंखनाद होईल.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.